सरकारने सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये जाहीर केलेला आहे, पण यावर्षी शेतकऱ्याला 4892 मिळत नव्हतं. त्याचं कारण काढणीच्या काळामध्ये प्रचंड पाऊस पडला आणि सोयाबीनचं मॉइश्चर वाढलं, ओलावा वाढला आणि ही गोष्ट कळली की भारत सरकारचे कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान साहेब आणि पियुष गोयल साहेब या दोघांनी निर्णय केंद्रातून जाहीर केलं. आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्याच्या विनंतीवरून 4 दिवसापूर्वी हा निर्णय झाला आहे. निर्णय काय? नाफेड 12% ओलाव्याचं सोयाबीन खरेदी करायचा निर्णय आहे, परंतु ओलावा 15% आहे. मग करायचं काय? शेतकरी आपला माल सेंटरवर घेऊन जात होतं, पण तिथं खरेदी होत नव्हती, का तर नियम अडथळा येत नव्हता. ते नियम बाजूला सारून आता ओलावा म्हणजे मॉइश्चरचं प्रमाण 12च्या ऐवजी 15चं स्वीकारायचं नाफेडने जाहीर केलेलं आहे. आत्ता शेतकऱ्याला हमीभाव म्हणजे 4892 मिळणार आहेत. ज्या ठिकाणी केंद्र कमी आहेत त्या ठिकाणी मागल तेवढे केंद्र द्यायचं भारत सरकारने जाहीर केलेलं आहे. शेवटचा दाणा शेतकऱ्याच्या घरात असेपर्यंत खरेदी चालू राहील अशी जबाबदारी Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. म्हणजे आता हमी भावाचा प्रश्न मिटलेला आहे. दुसरा प्रश्न, बाजारामध्ये शेतकऱ्याला आणखीन भाव वाढून मिळू शकतात का? बेशक. अडचण काय? देशामध्ये 70 लाख मेट्रिक टन सोयाबीनची पेंड तयार होती, 60 लाख मेट्रिक टन पोल्ट्रीला जाती, 10 लाख मेट्रिक टन पशुधनाला जाते, 70 लाखचं ग्राहक आहे, 90 लाख उत्पादन आहे. ज्या वर्षी ही 20 लाख मेट्रिक टन जगात जाईल त्याशी सोयाबीनचा भाव वाढतो, ज्या वर्षी निर्यात होऊ शकली नाही सोयाबीनचा भाव पडतो. अशी जी परिस्थिती आहे. यावर्षी एक नवीन संकट शेतकऱ्यासमोर आलं आहे. सोयाबीन आमचं विकायला आलं की भारत सरकारने मक्यापासून आणि तांदळापासून इथेनॉलला परवानगी दिली. मक्याची आणि तांदळाची डी ऑइल केक बाजारात आली 20 लाख मेट्रिक टन, हे 90 लाख मेट्रिक टन, हे 20 लाख मेट्रिक टन, 110 लाख मेट्रिक टन झाले. याच्या दरातलं अंतर बघा, मक्याची पेंड 14 रुपये किलो, तांदळाची पेंड 22 रुपये किलो आणि सोयाबीनची पेंड 42 रुपये किलो. 14 रुपये किलो आणि ते बी प्रोटीन 51%, 42 रुपये किलो प्रोटीन 46%. मक्यामध्ये प्रोटीन जास्त, पैसे कमी, म्हणून सगळ्या पोल्ट्रीवाल्यांनी खरेदी मक्याच्या DOCकडे केली. म्हणून सोयाबीनचा भाव चांगला शेतकऱ्याला मिळत नव्हता. भारत सरकारने ही पेंड निर्यात करायची ठरवली, पण निर्यातीमध्ये एक अडचण आली. जगामध्ये DOCची किंमत 3200 रुपये क्विंटल आहे, आमची 42 रुपये क्विंटल आहे. मग आम्हाला ग्राहक आहे का? ग्राहक आहे. ग्राहक जगात का आहे? जगात ग्राहक आहे, त्याचं कारण आमची नॉन GM पेंड आहे. आणि म्हणून आता जगात ही पेंड पाठवण्यासाठी आपण 1000 रुपये अनुदान द्यायचा निर्णय केलेला आहे. म्हणजे आता खाजगी बाजारात सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी 6000ची जी घोषणा केली ते 6000 रुपये मिळण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची पूर्तता करता येईल खाजगी बाजारामध्ये त्या सगळ्या गोष्टी करायचं काल पियुष गोयल साहेब, शिवराज सिंग चौहान साहेबांनी निर्णय केला आहे. ही माहिती आपल्या वतीनं सगळ्या Maharashtra तल्या शेतकऱ्याकडे जावी ही अपेक्षा.
राहुल गांधींनी
अचकट विचकट हावभाव केलेले,
चित्र विचित्र हावभाव करतायत, तर एका सुसंस्कृत पक्षाचा एवढा मोठा नेता याबद्दल त्यांनी एक
प्रचाराची पातळी खालावली का?
नाही, आता ऐका ऐका जरा इकडं ऐका.
जनतेमध्ये थोडासा काहीतरी वेगळा आहे ना.
मी बोलताना कीर्तनकार जसं तल्लीन होते तसं मी तल्लीन होऊन बोलत असतो.
हा बरं बरं बरं.
ऐकून घ्या जरा, ऐका तर जरा.
म्हणजे तो व्हिडिओ तुमचाच आहे. बरं बरं.
आता माझ्या तल्लीनतेचं तुम्ही जर विकृत होय म्हणलं तर मी करू काय? तुम्ही कालच नागपूरमध्ये सांगितले की आमच्या गावात बोट चोखणारा पोरगा असला आणि ते बोट चोखणं बंद करा म्हणून त्याला काहीतरी खारीक बांधतात, म्हणजे तोंडातच जाऊ नये म्हणून. तसं आता मला ना, आता मी बी किती हल्ला लाव, काय काय करलो तुम्ही बघायला लाव मी. आता मला याच्या पुढे माझे हात बोलूनच भाषण करावं लागणार आहे बांधून. आता काय करू मी आता? म्हणजे मी काल बोलता बोलता असं सांगितलं, इंग्लिश माणूस आणि इंग्लिशच्या बाहेरचा माणूस या दोघात फरक काय? इंग्लिश माणूस बोलताना फक्त होटच नाचवतोय आणि आफ्रिकेतला माणूस का? तर इंग्रज माणसाकडे प्रचंड शब्द साठा असल्यामुळे त्यांना सगळे हावभाव सुद्धा शब्दात आणू शकते. आपल्याला ते हावभाव शब्दातून आणायला शब्द कमी आहे म्हणून आपण अवयवाचा वापर करतो. म्हणजे आता असं केलं तुम्ही म्हणलं हात केला पत्रकाराच्या समोर, अहो नाही रे बाबा, मी थोडा माझी भावना व्यक्त केली. भावना प्रकट करणं म्हणजे अश्लीलता असं जर समज असेल तर मी गावातला कार्यकर्ता, मला माफ करा. प्रत्येक गोष्टीचं प्रश्न विचारताना आपण त्याच्या उत्तरात सुद्धा गेलं पाहिजे. जमिनीच्या पोटातलं डिझेल पेट्रोल वापरलं की तुम्ही जगणार नाही. जमिनीच्या पोटातलं 1 लिटर पेट्रोल काढून जाळलं तर 3 किलो कार्बन तयार होणार आहे. आणि म्हणून मानव जात जीवन ठेवायचे असेल तर डिझेल, पेट्रोल आणि कोळसा जाळणं बंद करावं लागणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बन रहा है. आता ऊर्जा ही जमिनीच्या पोटात तयार करायच्या ऐवजी जमिनीच्या पाठीतून तयार करावी लागणार आहे आणि त्याला हे सगळे स्तोत्र शोधावं लागणार आहे. आणि हे स्तोत्र शोधताना जर समजा सोयाबीनवर समजा अंगलट येत असेल, सोयाबीनवर काही परिणाम जर होणार असेल तर जग सगळं भारतीय सोयाबीन खायला तयार आहे. ऐका, जग सगळं भारतीय सोयाबीन खायला तयार आहे. त्याचं कारण काय माहितीये का? त्याचं कारण एकच आहे, आपण नॉन जीएम वाले आहोत, बाकी सगळे जीएम वाले. आणि परत तुमच्या माहितीसाठी सांगतो, भारत सरकारने खाद्यतेलावर 260 लाख मेट्रिक टन आम्हाला खायचं तेल लागतं, 100 लाख मेट्रिक टन आपण तयार करतो, 160 लाख मेट्रिक टन आपण आयात करतो. 20% 14 सप्टेंबरला आपण 20% आयात शुल्क वाढवल्यामुळं 30,000 कोटी रुपये आपल्याला आयात शुल्क मिळालेलं आहे. त्या आयात शुल्कातलं 30,000 मधलं 10,000 जरी पेंडीच्या निर्यातीसाठी अनुदान दिलं तरी सुद्धा सगळ्या देशातलं सोयाबीन जगभर लोक खातील. तुम्ही काळजी करू नका.
द्यायला तयार नाही ना.
आपले सगळे प्रयत्न चालू आहेत. ज्या अर्थी एवढं कळतंय त्या अर्थी काहीतरी कुठतरी हे पोचवत असेल, एवढी तर माझ्यावर इमानदारी ठेव.
मला वाटतं आता
त्यांनी प्रश्न आत्महत्येवर विचारला होता. तुम्ही जे उत्तर दिलंय ते शेतकऱ्यांनी त्याची उत्तरं तुमच्याकडे आले.
एक मिनिट ऐका, माझं नीट ऐका. मी कार्यकर्ता आहे, उघड्या डोळ्याने खरं सांगणं माझा धर्म आहे, मूर्ख बनवणं माझा धंदा नाही. नीट ऐका, माझं धर्म मूर्ख बनवणं नाही. मी तुम्हाला तेच सांगलालो, तापमान वाढीचा धोका शेतीवर काय होणार आहे आणि त्याचे परिणाम काय होऊ लागलेत हे कोणीतरी सांगणं गरजेचं आहे. जसं मी जसं बाजाराचा विश्लेषक आहे तसं मी शेती व्यवसायाशी असलेल्या सगळ्या संकटाचा सुद्धा विश्लेषक आहे. मी अभ्यास करतो आणि माझा अभ्यास जर खोटा असेल तर तुम्ही असं म्हणू शकता हे खोटं, आणि खरं असेल तर त्याला मी काय करू, हाय ते आहे.
असं आहे की एवढं जर सगळं समोर संकट आहे तर.
शेतकऱ्यांनी पुढचे पिकं जर घ्यायचं असेल तर 2023 ला भारत सरकारने मिलेट इयर डिक्लेअर केलं. मिलेट इयर म्हणजे काय? मिलेट इयर म्हणजे तुमच्यासाठी सांगतो, आता 130, 140, 150 दिवसाची पिकं याचे दिवस संपले. आता पाऊस कधी येईल, कवा येईल, कसलं येईल, कुठं येईल अजिबात सांगता येणार नाही. आणि म्हणून कमी पावसात आणि कमी दिवसात येणारे पिकं घेणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या Maharashtra च्या विधानसभेमध्ये अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मायक्रो मिलेटचं प्रमोशन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्या सदस्यांना जेवण दिलं मायक्रो मिलेटचं. सगळे आमदार खाल्ले. तांदळापेक्षा, गव्हापेक्षा, ज्वारीपेक्षा सुद्धा मायक्रो मिलेट हे स्वादिष्ट आहे आणि पेरलेल्या फक्त 45 दिवसात रास होती आणि 30 कॅलरीज तांदळात आहे आणि 330 कॅलरीज मायक्रो मिलेटमध्ये आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणाकडे लोकांनी जावं याची बरोबर तयारी केलेली आहे. आता एवढं विषय
सांगितलं की एक है तो सेफ आहे. काय भूमिका आहे याच्यावर तुमची?
एक मिनिट लक्षात घ्या, राहुल गांधी अदानीच्या विरोधात फार बोलत होते लोकसभेला. एक दिवशी अचानक त्यांच्या भाषणातून अदानी निघून गेला.
शरद पवार साहेब अदानीच्या हेलिकॉप्टरशिवाय फिरतच नाहीत किंवा शरद पवार साहेबाच्या प्रत्येक कार्यक्रमात अदानी दिसतात. हा काय प्रकार आहे? त्यांना ह्यांची गरज जास्त भासवण्यासाठी असा विरोध करतात का मला माहीत नाही, परंतु पडद्याच्या मागे गेलं तर काय आहे सगळ्या जनतेला माहिती आहे, यांचंच प्रॉडक्ट आहे ते पण. आता आमच्या नावानं कार्यक्रम करायचं काही अर्थ नाही असं मला वाटतं.
एकंदरीत असं म्हणलं जातं की मराठवाड्यात अजून भाव नाही त्या कापसाच्या संदर्भात.
जसं ओलाव्याचं प्रमाण सोयाबीनमध्ये तसंच ओलाव्याचं प्रमाण कापसामध्ये, आणि म्हणून कापसाचं आणि सोयाबीनच्या दोन्ही ओलाव्याचा परतावा राज्य सरकार द्यायला तयार आहे. खरेदी केंद्राची संख्या वाढवायला आम्ही तयार आहे. सगळ्या FPOच्या माध्यमातून खरेदी करायचा निर्णय आम्ही करणार आहे. जिथं जिथं गरज असेल शेतकऱ्यांनी आमच्याशी सरकारशी संपर्क साधावा, त्या प्रत्येक ठिकाणी केंद्र पण निघेल आणि ओलाव्याचा फरक राज्य सरकार देईल आणि हमी भावानं पूर्ण खरेदी होईल.
धन्यवाद.
Thank you, thank you.